महाराष्ट्रातील सर्व महसूल सेवक संघटना यांनी अकरा नऊ दोन हजार पंचवीस पासून आपल्या कार्यक्षेत्रातील तहसील कार्यालयांमध्ये चतुर्थ श्रेणी मिळावी या एकमुखी मागणीसाठी बेमुदत काम बंद आंदोलन त्यांनी सुरू केलंय. MORSHI तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर आंदोलन आयोजित करण्यात आलं असून शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेपर्यंत हे आंदोलन चालू राहणार असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. महसूल सेवकांचे म्हणणे आहे की त्यांच्या कामाचा व्याप आणि जबाबदाऱ्या लक्षात घेता त्यांना चतुर्थ श्रेणी मिळणं ही न्याय मागणी आहे. त्यासाठी त्यांनी तालुका आणि जिल्हा स्तरावर एकत्र येत आंदोलन छेडलंय. अकरा सप्टेंबर पासून बेमुदत काम बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला असून मागणी पूर्ण होईपर्यंत कोणतेही नियमित कार्यालयीन कामकाज करण्यात येणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. या आंदोलनात महसूल सेवकांसह त्यांचे नातेवाईक आणि सहकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. आंदोलनाचा पुढील टप्पा ग्रामपंचायत जवळ कोराडी नागपूर येथे होणार असल्याची माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.
आम आम्ही आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय MORSHI येथे चतुर आमच्या हक्काच्या मागणीसाठी चतुर्थ श्रेणी मिळण्यात यावी हीच आमची अपेक्षा आहे. कारण आम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जे मिळणाऱ्या योजना, लाभ, ई पीक पाहणी, ॲग्रीटॅग हे सगळ्या योजना आम्ही स्वतः शेतकऱ्यांना पोहोचवतो. त्यामुळे आम्हाला हक्काची मागणी असून ती मिळण्यात यावी हीच आम्ही शासनाला मागणी करतो.